अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, तर माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजपासून एक नवीन सेवा किंवा खूप दिवसाची माझी इच्छा होती जी असं वाटत होतं की कधी माझ्या हातून ही सेवा घडेल, ही सेवा घडेल, तर आज ती सेवा मी चालू केलेली आहे. रादर बऱ्याच दिवसापासून ही सेवा चालू करायची होती, पण अकरा गुरुवार चालू होते. म्हटलं पहिल्यांदा अकरा गुरुवार पूर्ण होऊ देत, उद्यापन होऊ दे आणि त्यानंतर ही सेवा चालू करतो. खूप दिवसापासून मला इच्छा होती की ही सेवा माझ्या हातून घडावी, तर ती घडणंसुद्धा महाराजांच्या हात हातात असतं. कधी कधी हिच्या हातून करून घ्यायचं, कधी नाही घ्यायचं, हे सगळं महाराज ठरवत असतात. तर आजपासून मी स्वामी चरित्र सारामृताच्या एकशे आठ पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि खूप दिवसाची इच्छा माझी पूर्ण झालेली आहे आणि संकल्पयुक्त सेवा चालू केलेली आहे. खूप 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 प्रभावी सेवा आहे. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट असतील किंवा अनेक प्रॉब्लेम्स असतात, बघा आपण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत. कालच्या पण व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आपल्याला अनेक अडचणी असतात, समस्या असतात, प्रॉब्लेम्स असतात किंवा अशा काही अडचणी असतात, काही गंभीर प्रश्न असतात ज्या म्हणजे तो प्रश्न सुटण्यासाठी किंवा ती समस्या सुटण्यासाठी पुढे असा कोणता मार्गच दिसत नाही आपल्याला. त्यावेळी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकता. अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, एक हजार एक इतके पारायण तुम्ही करू शकता. खूप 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 प्रभावी सेवा आहे. गंभीरातला गंभीर प्रश्न या सेवेने सुटणार म्हणजे सुटणार, इतकी प्रभावी सेवा आहे. तर आज मी या सेवेला चालू केलेलं आहे, खूप छान वाटतंय. आणि सकाळ सकाळी देवपूजा वगैरे झाली, सगळ्या सेवा झाल्या, तर चला म्हटलं आता तुमच्याशी गप्पा मारू. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये आज एक सुंदर सेवा किंवा सुंदर माहिती आज आपण बघणार आहोत की स्वामींच्याकडे आपण काय मागावं. तर आज ह्या हा विषय म्हणजे शेअर करण्याचं कारण की सकाळी माझ्या डोक्यात आलं, म्हणजे मी संकल्पयुक्त सेवा तर चालू केलेली आहे, पण स्वामींच्याकडे मागायचं काय? खरंच सांगते, स्वामी साक्षीला आहेत, अगदी असं मागण्यासारखं काहीच नाही आहे स्वामींच्याकडं. फक्त मी सेवा करायचं ठरवलं, संकल्प केला, पण स्वामींना म संकल्पामध्ये काय मागितलं किंवा कोणती इच्छा व्यक्त केली किंवा आपण सगळ्यांनी को जे पण स्वामी भक्त सेवा करत असतात ना, त्यांनी स्वामींच्याकडे नेमकं काय मागावं, जे गोष्ट मागितल्यानंतर स्वामी आपल्याला कोण म्हणजे कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तर ती इच्छा पूर्ण होतेच. स्वामी आपल्याला भरभरून देतात. अगदी तुम्ही एवढं असं मागितलं तर स्वामी तुम्हाला एवढं देतील. इतकी ही इत म्हणजे इतकी प्रभावी ही सेवा आहे. किंवा स्वामींच्याकडे आपण काय मागावं? तर खरं सांगू का, आज सकाळी मी संकल्प करताना असं म्हणजे एक प्रश्न पडला की मी काय मागू स्वामींच्याकडे, कारण स्वामींनी खूप भरभरून मला दिलेलं आहे. ज्यावेळी मागायचं होतं त्यावेळी मी भरपूर सेवा केल्या, संकल्पयुक्त सेवा केल्या आणि त्या सेवा करत असताना इच्छासुद्धा बोलल्या आणि त्या सगळ्या इच्छा माझ्या स्वामींनी पूर्ण केलेल्या आहेत. खोटं काही नाही, स्वामी साक्षीला आहेत, अगदी एक आणि एक शब्द यातला खरा आहे. तर ज्यावेळी मागायचं होतं त्यावेळी सगळं मागितलेलं आहे, स्वामींनी सगळं भरभरून दिलेलं आहे. पण आता काय मागावं हा प्रश्न पडलेला आहे. इतकं स्वामींनी ओंजळ भरून टाकलेले आहे आणि आयुष्यात नव्हतं ते सुद्धा स्वामींनी माझ्या आयुष्यात दिलेलं आहे. आ आ एक असा असा म्हणजे अशी गोष्ट होती जी माझ्या आयुष्यात कधी येणार नव्हती, अशक्य गोष्ट होती, ती सुद्धा स्वामींच्या सेवेने शक्य झालेली आहे. तर सकाळी बघा, आपण ज्यावेळी स्वामींची सेवा करत असतो त्यावेळी आपण स्वामींच्याकडे अनेक इच्छा व्यक्त करत असतो. अर्थात आपल्याला बऱ्याच दिवसापासूनच्या काही इच्छा असतात त्या पूर्णच होत नाहीत, मग लग्न जमत नाही, मुलं बाळ होत नाही आहेत किंवा नोकरी लागत नाही, जॉब लागत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन नाही, अशा बऱ्याच बऱ्याच समस्या असतात. पण त्या समस्या सुटण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. बघा, कधीही स्वामींची सेवा करत असताना आपण स्वामींना ऑर्डर नाही सोडायची की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण झालीच पाहिजे. हां, तुम्ही हट्ट करू शकता, कारण आपले बघा हट्ट करणं आणि ऑर्डर सोडणं खूप वेगळं आहे. तुम्ही हट्ट करू शकता का तर ती आपली आई आहे आणि आपल्या आईकडे आपण हट्ट करू शकतो. तर बघा, आणि हट्ट केला, मनापासून सेवा केली, स्वामी नक्कीच आपला ऐकतात आणि हाच माझा स्वतःचा अनुभव आहे. तर स्वामींच्याकडे आज काय मागितलं तर काहीच नाही, फक्त स्वामींच्याकडे मागितलं की स्वामी जे काही मी करत आहे, जे काही आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमची सेवा करायची आहे, तुमच्या सेवेमध्ये राहायचं आहे. आणि जे काही मी आत्ता काम चालू केलेलं आहे किंवा यूट्यूब असेल किंवा घरातलं किंवा जे काही असेल ते फक्त मला त्यामध्ये तुमची साथ हवी आहे. बघा, आपण कोणतंही काम करू ना, एखादी इच्छा आपण व्यक्त करतो, स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण करा, असं अजिबात आपण मागायचं नाही. बघा, स्वामींच्याकडे काय मागायचं, ते काम पूर्ण होण्यासाठी मला शक्ती द्या, मला बळ द्या, मला ते काम करण्याचं काय म्हणतात, तुमचा तुमची साथ द्या, पाठिंबा द्या, काम करण्याचं धाडस द्या, कष्ट करण्याची ताकद द्या, असं आपण स्वामींना मागायचं. नाहीतर स्वामी माझं हे हे काम पूर्ण झालंच पाहिजे, मला पन्नास हजाराची नोकरी मिळालीच पाहिजे, पण लाखाची नोकरी मिळालीच पाहिजे किंवा माझं चाळीस लाखाचं घर झालंच पाहिजे, तर नाही. ते घर बांधण्यासाठी जे कष्ट लागतात, जी मेहनत लागते, ती मेहनत करण्याची मे जे काही कष्ट करण्याची ताकद आहे, पाठबळ आहे ते मला द्या, तुमची साथ, तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद मला द्या आणि तुमची सेवा माझ्या हातून घडू दे, तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, असं आपण स्वामींना बोलायचं आहे. आणि बघा, तुम्ही कोणतीही कोणतीही संकल्पयुक्त सेवा करा, दररोजची सेवा करा, तुम्ही फक्त दररोज दररोजच्या दररोज स्वामींच्याकडे अशी प्रार्थना केलीत ना की स्वामी माझं तुमची माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या किंवा तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे किंवा कष्ट करण्याची ताकद मला द्या, माझ्या हातून कष्ट घडू देत आणि माझ्या कष्टाची जी चीज आहे ती होऊ दे. बघा, आपण कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो, पण त्या मेहनतीला, कष्टाला नशिबाची सुद्धा साथ हवी असते. म म्हणून कष्टाला नशिबाला साथ नश कष्टाला नशिबाची साथ हवी असण्यासाठी अर्थात आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. म्हणून दररोज तुम्ही माझ्याकडून स्वामी तुमची सेवा करून घ्या, कितीही काही झालं तरी माझ्या हातून सेवा चुकली नाही पाहिजे असं स्वामींना तुम्ही बोलायचं आहे, अशी प्रार्थना करायची आहे. बघा, ही एक ही एक प्रार्थना जी आहे ना तुम्ही रोजच्या रोज स्वामींच्याकडे करा, तुम्हाला स्वामी इतकं भरभरून देतील की तुमच्या नशिबात जे नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देतील. अगदी तुम्हाला कोणतीच गोष्ट स्वामींना मागायची गरज पडणार नाही याची गॅरंटी मी देते. खरंच सांगते, आयुष्यात खूप येऊन स्वामींच्या सेवेत जे सुख आहे ना ते कशातच नाही. तर आज मला इतकंच सांगायचं होतं. आणि बघा, तुम्ही एक महिनाभर करून बघा, खरंच तुम्हाला चांगले अनुभव येतील. अगदी आपण म्हणतो ना की स्वामी मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे, किंवा मग माझं ही इच्छा पूर्ण झाली तरच म्हणजे स्वामी तरच मी सेवा करणार, किंवा माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही ना मग मी आता सेवा करणार नाही, तर असं अजिबात आपण करायचं नाही. बघा, आपलं काम काय आहे, आपलं काम फक्त सेवा करणं आहे. देणं न देणं त्यांचं काम आहे. कधी कुणाला किती कसं द्यायचं हे महाराजांना सगळं ठाऊक असतं. बघा, अर्थात आपल्याला एखादी इच्छा असते किंवा एखादी गोष्ट आत्ता आपल्याला हवी असते आणि ती गोष्ट जी आहे ना ती आपल्याला आत्ता चांगली वाटते किंवा त्यात म्हणजे ती गोष्ट हवी हवीशी वाटते, पण पुढच्या दहा वर्षात, पुढच्या पाच वर्षात, पुढच्या तीन वर्षात ती गोष्ट आपल्यासाठी हानिकारक असू शकते. म्हणून स्वामी म्हणून ती गोष्ट जी आहे ती स्वामी आपल्याला द्यायला लेट करत असतात किंवा उशिरा करत असतात. आणि आपण काय म्हणतो, मी इतकी सेवा करतोय, इतकी पूजापाठ करतोय, पारायण गुरुचरित्र करतोय, तरीसुद्धा माझे स्वामी से माझे अनुभव येत नाही आहेत किंवा माझे प्रश्न सुटत नाही आहेत किंवा माझी ही इच्छा पूर्ण होत नाही. बघा, ती इच्छा पूर्ण न होण्याचं कारण महाराजांना माहीत असतं. महाराजांना माहीत आहे की पुढच्या तीन वर्षात ही गोष्ट, ज्याला ही गोष्ट हवी आहे ती गोष्ट याच्यासाठी हानिकारक आहे आणि ती मी देणार नाही. आणि ते स्वामी जे करतात ना ते योग्यच करत असतात. स्वामींना माहीत आहे याला याच्यासाठी काय योग्य आहे, आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. सो सगळं माहीत महाराजांना माहीत असतं. म्हणून आपण स्वामींना ऑर्डर करायची नाही किंवा महाराजांना आदेश द्यायचा नाही, महाराजांची फक्त आपण सेवा करायची. अर्थात तुम्ही महाराजांसमोर हट्ट करू शकता, मीही किती वेळा हट्ट केलेला आहे, महाराजांनी माझा हट्ट पुरवलेला आहे. आपली आई आहे, आपण आईकडे हट्ट करतोच ना, तर महाराजांच्या पुढे केलं तर काय बिघडतं, अर्थात तीसुद्धा आपली आई आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की महाराजांना फक्त तुम्ही एक महाराजांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. महाराजांना म्हणा की मला कष्ट करण्याची ताकद दे, कष्ट करण्याचं बळ दे, पाठिंबा द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे, तुमची सेवा माझ्याकडून कायम करून घ्या, तुमच्या जीवात जीव आहे तुम तोपर्यंत तुमच्या सेवेत मला राहायचं आहे, अखंड आयुष्यभर मला तुमची सेवा करायची आहे आणि बस मला इतकंच माझ्या आयुष्यामध्ये पाहिजे आहे. बघा, ही एक प्रार्थना तुम्ही महाराजांना दररोज झोपण्यापूर्वी किंवा दररोज सकाळी दिवसातून एकदा तरी करून बघा, इतकं भरभरून स्वामी देतील की तुम्हाला कधीच कोणती गोष्ट मागायची गरज पडणार नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं, एवढंच शेअर करायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. माहिती माहिती म्हणण्यापेक्षा सेवा म्हणू, सेवा. आजची आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.